मित्रांनो, नुकतीच आपण सर्वांनी एक धक्कादायक बातमी ऐकलेली असेल. प्रसिद्ध टीव्ही मालिकेतील अभिनेत्री प्रिया मराठे हिचं कॅन्सरमुळे निधन झालं. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी ती आपल्यातून कायमची निघून गेली. एवढं तरुण वय, पुढे खूप आयुष्य शिल्लक असताना तिच्यासारखी ऊर्जावान अभिनेत्री अचानक गेल्याची बातमी ऐकून सगळेच हादरलेत. पण इथे एक मोठा प्रश्न निर्माण होतोय, एवढ्या तरुण वयामध्ये कॅन्सरसारखा घातक आजार तिला नेमका कसा झाला आणि आपल्याला ही भीती का वाटली पाहिजे? कारण कॅन्सर आता कोणाला होतो हा प्रश्न राहिलेला नाही, तर कॅन्सर कधी आणि कोणत्या कारणामुळे होऊ शकतो हा खरा प्रश्न आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या 5 मोठ्या चुका पाहणार आहोत ज्या आपण नकळत दररोजच्या जीवनामध्ये करत असतो आणि या चुकामुळे आपल्यालाही कॅन्सर होऊ शकतो. तत्पूर्वी या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चूक क्रमांक 1, प्लास्टिकचा वापर. मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनातील सर्वात मोठी आणि धोकादायक चूक म्हणजे प्लास्टिकचा वापर करणे. आपण पाणी पिण्यासाठी प्लास्टिकच्या बाटल्या वापरतो, डब्बे, पिशव्या, अगदी चहा कॉफी पिण्यासाठी प्लास्टिकचे कप वापरतो. आपल्याला ते स्वस्त आणि हलके तसेच सोयीस्कर वाटतात, पण त्यामध्ये दडलेला धोका आपल्याला दिसत नाही. कारण प्लास्टिकमध्ये असलेले हे म्हणजेच डिस्पोजेबल आणि बॅलेट नावाचे रसायन आपल्या शरीरासाठी हळूहळू पसरत जाणारं विष आहे. हे केमिकल्स आपल्या रक्तामध्ये मिसळले की त्याचा परिणाम आपल्याला लगेच दिसत नाही, पण वर्षानुवर्ष शरीरामध्ये साचत राहतो आणि मोठ्या आजाराचं कारण बनतो. यातील सर्वात मोठा धोका तेव्हा निर्माण होतो जेव्हा आपण गरम चहा किंवा कॉफी प्लास्टिकच्या कपामध्ये घेतो किंवा उन्हामध्ये ठेवलेल्या प्लास्टिकच्या बाटलीमधील पाणी पितो. उष्णतेमुळे किंवा थेट सूर्यप्रकाशामुळे प्लास्टिकमधले हे हानिकारक रसायन सहज बाहेर पडतात आणि ते पाण्यासोबत आपल्या शरीरामध्ये जातात. एकदा शरीरामध्ये गेल्याच्या नंतर ही रसायन रक्तामध्ये मिसळतात आणि आपल्या हार्मोन्सची नैसर्गिक कार्यप्रणाली बिघडवतात. हा हार्मोनल असमतोल पुढे अनेक समस्या निर्माण करतो. महिलांमध्ये गर्भधारणेसंबंधी त्रास, मुलामध्ये वाढीची अडचण, तर सर्वांमध्ये कॅन्सरचा धोका प्रचंड वाढतो. यामुळेच डॉक्टर आणि तज्ज्ञ नेहमी सांगतात की प्लास्टिक गरम करण्यासाठी किंवा फ्रीझरमध्ये ठेवण्यासाठी कधीही वापरू नका, कारण तापमान बदलामुळे ते अजून जलद विषारी होत असतं. मात्र यावरचा उपाय खूप सोपा आहे. स्टील, काच किंवा तांब्याच्या भांड्यांचा वापर करा. ही भांडी थोडी जड असतील, किंमत जास्त असेल, पण आयुष्यभराचे आरोग्य वाचवतात. लक्षात ठेवा की प्लास्टिक जितकं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सोयीचं वाटतं तितकंच ते आपल्याला हळूहळू आजारांच्या दरीकडे ढकलू लागतं. म्हणून आजच हा निर्णय घ्या, प्लास्टिकपासून जास्तीत जास्त दूर राहा आणि स्वतःसह आपल्या कुटुंबालाही सुरक्षित ठेवा. त्यानंतर मित्रांनो, चूक क्रमांक 2, धूम्रपान आणि तंबाखू. मित्रांनो, कॅन्सरचं दुसरं मोठं आणि घातक कारण म्हणजे तंबाखूचा वापर. सिगरेट, बीडी, गुटखा, पान मसाला या सर्व गोष्टींचा परिणाम फक्त फुफ्फुसावरच होत नाही, तर तोंडाचा कॅन्सर, घशाचा कॅन्सर आणि अन्ननलिकेचा कॅन्सर निर्माण करण्यामध्ये सुद्धा यांचा थेट हात असतो.
तर मग यातील निकोटीन, टार आणि इतर विषारी रसायने शरीरामधील पेशींना हानी पोहोचवत असतात. या रसायनांचा सतत संपर्क आल्यामुळे पेशींची नैसर्गिक वाढ बिघडत असते आणि ते अस्वाभाविक पद्धतीने वाढू लागतात, ज्यामुळे हळूहळू कॅन्सरची प्रक्रिया सुरू होते. मित्रांनो, याची भीषणता तुम्हाला एका आकडेवारीतून समजेल. जगभरातील 30% कॅन्सरच्या केसेस थेट धूम्रपानाशी जोडलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ प्रत्येक तिसरा कॅन्सर रुग्ण हा तंबाखूमुळे आजारी पडतो. इतकंच नव्हे तर तंबाखूचं सेवन केल्यामुळे केवळ कॅन्सरच नाही तर हृदयविकार, स्ट्रोक, फुफ्फुसांचे आजार आणि प्रजनन संबंधी अडचणी सुद्धा निर्माण होत असतात. एका चुकीमुळे आपण फक्त आयुष्याची वर्ष कमी करत नाही तर उरलेला आयुष्यही त्रासदायक आणि औषधांच्या अधीन बनवत असतो. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे याचा धोका फक्त धूम्रपान करणाऱ्यांनाच नसतो, त्यांच्या जवळ राहणारे म्हणजेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य, मित्र, मैत्रिणी, सहकारी हे सगळेही पॅसिव्ह स्मोकर बनतात. ते स्वतः धूम्रपान करत नसतानाही धुरातून निघणाऱ्या विषारी रसायनांचा श्वास घेतात. यामुळे त्यांनाही तितकाच कॅन्सरचा धोका निर्माण होतो. म्हणूनच आज ठरवा की धूम्रपान सोडणं हे केवळ स्वतःच्या आरोग्यासाठीच नाही तर आपल्या कुटुंबाच्या आयुष्याचे रक्षण करण्यासाठी सुद्धा गरजेची गोष्ट आहे. त्यानंतर चूक क्रमांक 3, चुकीचा आहार. मित्रांनो, आज आपण तिसऱ्या धोकादायक चुकीबद्दल बोलूया आणि ती म्हणजे चुकीच्या आहाराची सवय. आजच्या फास्ट फूडच्या जगामध्ये आपण प्रोसेस केलेलं जंक फूड खूप जास्त प्रमाणामध्ये खात असतो. Chips, cold drinks, burger, pizza, readymade noodles हे सगळे खाद्यपदार्थ चवदार नक्कीच वाटतात, पण त्यांच्यामध्ये जे कृत्रिम रंग, फ्लेवर्स आणि सगळ्यात वाईट म्हणजे ट्रान्सफॅट असतात. हे घटक शरीरासाठी हळूहळू विषासारखे काम करतात. विशेषतः मुलं आणि तरुण पिढी अशा अन्नावर जास्त अवलंबून असल्यामुळे त्यांचा धोका आणखीनच वाढत असतो. जंक फूडचं सर्वात मोठं संकट म्हणजे यामधून शरीराला तयार होणारे फ्री रॅडिकल्स. हे छोटे छोटे रसायनांचे कण आपल्या पेशीवर हल्ला करतात आणि त्यांच्या नैसर्गिक रचनेला हानी पोहोचवतात. पेशीच्या DNAला झालेलं नुकसान हळूहळू दुरुस्त होणं थांबतं आणि तिथूनच कॅन्सरची सुरुवात होऊ शकते. म्हणजेच दरवेळी आपण प्रोसेस फूड खात असतो तेव्हा आपण नकळत आपल्या शरीराला अशा शत्रूंना आमंत्रण देत असतो जे आपल्या जीवदानावर गदा आणू शकतात. यावरचा अगदी उपाय सोपा आहे. आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त ताजे, घरचे आणि सीझनल अन्न समाविष्ट करणं. भाज्या, डाळी, होल ग्रेनांचा आहारामध्ये वापर वाढवावा. यामध्ये अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये असतात जे की फ्री रॅडिकल्सला निष्क्रिय करतात आणि पेशींना सुरक्षित ठेवतात. लक्षात ठेवा की कॅन्सरपासून वाचायचं असेल तर बाहेरच्या फास्ट फूडपेक्षा आईच्या हातचं जेवण हाच खरा उपाय आहे.
त्यानंतर मित्रांनो, चूक क्रमांक 4 म्हणजे शारीरिक हालचालींचा अभाव. मित्रांनो, आधुनिक जीवनशैलीमध्ये सर्वात मोठा धोका म्हणजे सेकंडरी लाईफस्टाईल, म्हणजे जास्त वेळ बसून राहणं. आजच्या काळामध्ये ऑफिसचं काम असो, ऑनलाईन क्लासेस असो किंवा तासनतास मोबाईलवर स्क्रोलिंग करणं असो, बहुतेक वेळ आपण खुर्चीवर घालवतो. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHOच्या अहवालानुसार जवळपास 90% प्रौढ लोकांना दररोज आवश्यक अशी शारीरिक हालचाल मिळत नाही. यामध्ये भारताचा देखील मोठा वाटा आहे. संशोधनामध्ये स्पष्ट झालं आहे की जास्त वेळ बसून राहणं ब्रेस्ट कॅन्सर आणि कोलन कॅन्सरचा धोका प्रचंड वाढवत असतं. WHOनुसार पुरेशा व्यायामाअभावी दरवर्षी 5 दशलक्ष म्हणजेच 50 लाखापेक्षा जास्त मृत्यू होतात. शरीर हालचाल न केल्याने मेटाबॉलिझम मंदावते, रक्तप्रवाह नीट होत, हार्मोन्सचे नैसर्गिक संतुलन बिघडतं. त्यातूनच पेशीवर ताण येतो आणि कॅन्सरच्या धोक्याचं प्रमाण वाढतं. फक्त कॅन्सरच नव्हे तर सेकंडरी लाईफस्टाईलमुळे मधुमेह, स्थूलपणा, उच्च रक्तदाब आणि हृदयरोग यांचा देखील धोका अनेक पटीने वाढत असतो. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजेच ICMRच्या अहवालानुसार शहरी भागामध्ये राहणाऱ्या 65% लोकांचे दिवसातील 8 ते 10 तास खुर्चीमध्ये जात असतात. दिवसभर बसून राहणं हे जणू काही शरीराला हळूहळू शटडाऊन मोडमध्ये नेतं. परिणामी पचनशक्ती कमी होते, फुफ्फुसामध्ये हवा खेळती राहत नाही आणि मेंदूवरही विपरीत परिणाम होतो. यातून बाहेर पडायचं असेल तर दिवसातून नियमित हालचाल करणं गरजेचं आहे. खूप मोठ्या व्यायामशाळेमध्ये जाण्याची गरज नाही किंवा कठीण व्यायामाची सुद्धा गरज नाही. WHOच्या मार्गदर्शक तत्वानुसार दर आठवड्याला किमान 20 मिनिटे मॉडरेट एक्सरसाइज करणे, जसं की चालणं, सूर्यनमस्कार किंवा 75 मिनिटं विगरस एक्सरसाइज करणं आवश्यक आहे. अगदी साधं दररोज किमान 30 मिनिटे चालणं, सकाळी योगा करणं किंवा हलका व्यायाम करणं एवढं जरी केलं तरी शरीराचे संतुलन पुन्हा पूर्ववत होऊ शकतं. लक्षात ठेवा मित्रांनो, आराम ही सवय आहे पण हालचाल ही गरज आहे. मोबाईल, लॅपटॉप किंवा टीव्हीवर बसून राहणं जितकं सोपं वाटलं तितकंच ते धोकादायक सुद्धा आहे. एका आंतरराष्ट्रीय अभ्यासानुसार दररोज 6 तासापेक्षा जास्त बसणाऱ्या लोकांचा अकाली मृत्यूचा धोका 19% वाढतो. कॅन्सरपासून स्वतःचे रक्षण करायचे असेल तर शरीराला हलवत राहणं हाच एकमेव सुरक्षित उपाय आहे. म्हणूनच उद्यापासून नव्हे तर आजपासूनच आपल्या जीवनशैलीमध्ये थोडा बदल करा, कारण सक्रिय शरीर म्हणजेच निरोगी आयुष्य. त्यानंतर चूक क्रमांक 5, नियमित तपासण्या न करणे. मित्रांनो, आपली एक मोठी सवय आहे की आपण आजारी पडलो तेव्हाच डॉक्टरांकडे जातो. डोकेदुखी, ताप, अंगदुखी अशा छोट्या गोष्टीमध्ये डॉक्टरांकडे जाणं ठीक आहे, पण कॅन्सरसारख्या गंभीर आजाराच्या बाबतीमध्ये ही सवय अत्यंत धोकादायक ठरते. कारण कॅन्सर हा एक असा आजार आहे जो सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जवळजवळ शांत असतो. त्याची सुरुवातीची लक्षणं इतकी सूक्ष्म असतात की रुग्णालाही आणि कधीकधी डॉक्टरांनाही लगेचच समजत नाहीत. कॅन्सरची लक्षणं बहुतांश वेळा उशिरा म्हणजेच तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजला गेल्याच्या नंतरच स्पष्टपणे दिसायला लागतात.
त्यावेळेला रोग शरीरामध्ये पसरलेला असतो आणि उपचार करणं कठीण होत असतं. त्यामुळे कॅन्सर झालेल्या रुग्णापैकी अनेक जणांना वेळेमध्ये योग्य उपचार मिळत नाही. आपण जर फक्त लक्षणे दिसेपर्यंत वाट पाहिली तर तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. यावरचा उपाय अगदी सोपा आहे, म्हणजे नियमित आरोग्य तपासण्या म्हणजेच हेल्थ चेकअप करणे. महिलांसाठी मॅमोग्राफी आणि पॅप्सवर ही चाचणी अत्यंत महत्त्वाची असते. या तपासण्यामध्ये स्तनाचा कॅन्सर किंवा गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये शोधता येतो. पुरुष आणि महिला दोघांसाठी ही तपासणी देखील तितकीच महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे पोट किंवा आतड्यांचा कॅन्सरचं लवकर निदान करता येतं. लक्षात ठेवा मित्रांनो, कॅन्सर हा डेड एंड नाही. वेळेमध्ये निदान झालं तर तो पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो. संशोधन सांगतं की पहिल्या स्टेजला सापडलेल्या कॅन्सरच्या रुग्णांचा सर्व्हायवल रेट 80 ते 90% असतो, पण तिसरा किंवा चौथ्या स्टेजला हे प्रमाण फक्त 20 ते 30% घसरतं. म्हणूनच डॉक्टरांकडे वेळेवर जाणं आणि नियमित तपासण्या करणं हा कॅन्सर टाळण्याचा किंवा वेळेमध्ये हाडून पाडण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. मित्रांनो, प्रिया मराठेसारखी तरुण आणि ऊर्जावान अभिनेत्री कॅन्सरमुळे गेली. उद्या आपल्यापैकी कोणीही या जाळ्यामध्ये सापडू नये म्हणून याची दक्षता घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या 5 चुका जर आपण टाळल्या, जसे की प्लास्टिकचा वापर, धूम्रपान, तंबाखू, चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, तपासण्या न करणे, तर आपण आपल्या आणि आपल्या परिवाराच्या आयुष्यामध्ये कॅन्सरचं सावट खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा कमी करू शकतो. तुमचं आयुष्य अमूल्य आहे. कृपया या चुका टाळा, जागरूक राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जागरूकता हीच कॅन्सर विरुद्धाची सर्वात मोठी लढाई आहे. मित्रांनो, आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.